नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या youtube channelवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 5 मार्च 2025, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 26 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 16,400 नग. कमीत कमी दर आले 90 रुपये, जास्तीत जास्त दर आले 200 रुपये, सरासरी दर आले 145 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 20,540 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 900 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 4750 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 4500 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,19,178 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 5095 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. धन्यवाद.